नमस्कार, पद्मावती आरीवर्क डिझायनरमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आरीवर्कच्या क्लासचा आजचा तिसरा दिवस आहे. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये काय काय सामान लागणार आहे ते पाहिले व दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याचा कसा उपयोग करायचा ते पण पाहिले. आजपासून आपण आरीवर्कचा बेसिक टू ॲडव्हान्स पूर्ण असे व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही घर बसल्या शिकू शकाल, इतक्या सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर आरीवर्क घर बसल्या कसे करू शकाल, त्यामुळे तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा. तुम्ही जितके सपोर्ट कराल तितके तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळतील. जर तुमच्या मनात काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंट करून मत कमेंटमध्ये मला विचारू शकता, तुम्हाला मी सर्व सविस्तर माहिती देईल. तर आपण आज अठरा इंचाची ही रिंग आहे, या रिंगाला कॉटन कपडा कसा लावायचा आहे ते सांगत आहे. याबरोबर बघा, आपण हा या रिंगला कपडा कसा लावायचा आहे हे तुम्ही लक्ष द्या.
वीरशैव लिंगायत धर्मामध्ये पण ज्या वेळेला जात नाही, सीता कोणाची जाळली जाते? वैष्णव धर्मातील लोकांची सीता त्या ठिकाणी बनते आणि ती सीता महादेव आवडीनं शरीराला धारण करतात. आता सांगा, महादेव त्यांचा की तुमचा? बघा, काही नवीन महाराज कोणाचा? महादेवाला तर सीता भस्म आवडते, सीता तर आपली जाळली जात नाही. मग महादेव त्यांचा
हे पहा, कपडा हा असा लावायचा आहे, त्याला पुन्हा हे फिट करून घ्यायचं आहे.
देव
कपडा अगदी फिट फिट असला पाहिजे.
सर्व जाती जन्माला त्या सर्वांचा महादेव आहे. एकट्या वीरशैव लिंगायताचा नाही, एकट्या वैष्णवाचा नाही. अहो, त्या महादेवाची भक्ती तेहतीस कोटी देवतांनी भक्ती केली आहे की नाही? माझ्या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याने युगे अठ्ठावीस युगा तप करी मस्तकी तो धरी शिवलिंग. अठ्ठावीस युगापासून
याचबरोबर आपल्याला एक जरी थ्रेड, एक दोरी धागा आणि आरीवर्कची सुई
दैवत्व प्राप्त झालं. पारशीचा भगवंत झाला. भगवंताने माझ्या महादेवाला डोक्यावरती धारण केलं, म्हणून त्या भगवंताला दैवत्व प्राप्त झालं.
आणि एक साधी सुई, एक लहान स्केल असली तरी चालेल, एक बॉल पेन्सिल व्हाईट कलरची, एवढे जरी सामान असले तरी चालेल. तुम्हाला वाटत असेल की एवढे सामान आहे तर तसं काही नाही. माझ्याजवळ चाळीस वर्षापासूनच हे सामान आहे, कारण मी आरीवर्कच्या साड्या बनवल्या आहेत. जसे फॅशन निघते तसे मार्केटमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ते निघत असते. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व काही प्रॉब्लेम असतील तर कमेंट कमेंट करून विचारू शकता. Thank you.